दिले.
नमस्कार मित्रांनो, Khandesh TV चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला 24 ऑगस्ट रोजीचा अन्वर शेठ यांचा दावणीचा एक भाग अगोदर दाखवलेला आहे, तर हा भाग 2 आहे. या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला लाईव्ह सौदा दाखवणार आहे मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
कंठ मानापुरे.
मानापुरे.
हा, त्यांनी गोडतोंडसाठी मिठाईचं पाकिट आणलेलं आहे. नागपूरहून आपल्याला भेटायला आलेले आहे ते.
बरोबर बरोबर
नागपूरहून आलेले.
नागपूरहून आलेले. त्यांच्या समोर या बैलांचा व्यवहार झाला. हे दोघं जोड्या दिलेल्या आहे आपण.
बरोबर
हा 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 हा
दोघं जोड्यांचा व्यवहार झालेला आहे.
झालेला आहे.
बरं सर, तुमचं काय म्हणणं आहे बोला आता.
मला एवढंच म्हणायचं होतं की मला एक खिल्लार जातीचे घरी ठेवायसाठी कालवड पाहिजेत आहे आणि एक कपिल,
हा, त्यांना एक कालवड पाहिजे. ते म्हणतात तुमच्या ह्याच्याने एक कालवड घेऊन द्या.
हा हा
कपिली
एक कपिला, एक मेल, एक फिमेल कालवडमध्ये
हा
तीन पाहिजे,
हा
तीन पाहिजेत. पण तुमच्या सोयीनं जसं जमेल तसं, आजच नाही मी तुम्हाला
काही हरकत नाही. डायरेक्ट गाडी करून पाठवणार, काही विषय नाही. शेतकऱ्याकडून घेऊन
कसं आहे. आणि मी फॉरेस्ट डिपार्टमेंटला चांगल्या पोस्टवर आहे.
हा
कसं आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंटला हेड ऑफिसला आहे.
एकदम सर, एकदम एकदम
त्यांना जातीवंत गाय द्या.
बरोबर.
जातीवंत
जातीवंत गाय पाहिजे. ते म्हणतात तीन गायी पाहिजे, तुमच्या हाताने घेऊन द्या.
हा हो बरोबर.
आणि ते आपल्यासाठी भेटायला आले आणि त्यांनी गोडतोंडसाठी मिठाईचं पाकिट दिलेलं आहे. त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे.
मिठाईचं पाकिट अभिनंदन.
बरोबर.
नागपूरहून आपल्याला भेटायला आलेले.
अरे वा,
प्रेम आहे त्यांचं.
हा, डिपार्टमेंटचे मोठे सर आहे ते.
अरे अरे वा,
हा हा हा,
तुमच्यासाठी आहे.
नाही, घ्या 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 घ्या.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
घे मंडळीला बी वाट, त्यांना बी आणि आपल्याला बी, काही विषय नाही आहे.
मी मागं पुढं कधी पण आपल्याला फोन करणार, फक्त मला जातीवंत पाहिजे, स्वस्त.
ओके सर, एकदम एकदम.
आणि माझ्याकडे माझा मुलगा बीटेक ॲग्रिकल्चर इंजिनियर आहे.
बर,
60 एकर स्वतःची जमीन आहे, ट्रॅक्टर आहे. जे
60 एकर जमीन आहे त्यांची.
60 एकर जमीन.
अरे बापरे,
हा, फक्त आपल्या बद्दल त्यांना जिव्हाळा आहे,
लांबून आले ते या.
जिव्हाळा आहे.
विषय नाही आहे.
जिवाळा म्हणजे तुमचं मी युट्यूबला जे व्हिडिओ
घ्या सर, त्यांना
बरं हे घ्या,
पाहिले,
खावा.
हे घ्या, हे घ्या.
मी पाहिले, माझ्या मुलाने कमी केलं.
एक
बरं असं करा, हे घ्या.
लिहा विश्वास भाऊ.
अरे वा,
मी पण चारून देतो आपल्याला.
हा हा,
अरे वा,
घ्या गणेश दादा.
वा,
अरे वा.
सर्व मंडळीला दे,
सगळे मंडळींना देतो.
बरोबर बरोबर
घ्या घ्या दादा.
ज्यांनी गोरे घेतले त्यांना बी द्या.
सगळे घेतो, सगळे घेतो. शेठ, हे पण दिले का?
घ्या, दिले दादा, दिले. हा घ्या सरपंच साहेब, घ्या, गोडतोंड करा. हे येसले दे रे.
सरपंच साहेब गोड काय आणि आजू दुसरा टोपीवालाच पाहिजे हान दिली.
अरे दादा, त्या बी गोडतोंड तू
नाही मला काय एक गाडी मावरत म्हणजे आपला नाही ना.
आम्ही संभाजीनगरून आलो.
एक गाडी मावरत म्हणजे आपला नाही, तुम्ही टोपीवाला की गेला.
तुम्हाला अन्वर शेठचं नाव ऐकून काय आलो
हे संभाजीनगरहून भेटायला आलेले आपले.
या रे इकडे, रे या रे इकडे. हे सगळे
बरोबर.
या दादा इकडं मोठी गाडी घेऊन बघायला
आम्ही चार जण मोठी गाडी घेऊन आलो आम्ही इकडे बघायला.
मोठी घेऊन जा.
भेटासाठी आलेले.
या ना इकडे येणार रे अन्वर शेठ सोबत ये.
असं आहे का?
आपल्यावर भरपूर लोकांचं प्रेम आहे आणि असंच प्रेम कायम राहणार आहे.
बरोबर बरोबर आहे.
युट्यूबवर पाहत पाहता समोर भेट झाली, काय योग आला हे आपल्या फोन मध्ये फोटो घ्या रे शेठ सोबत या.
दादा, पैशाचा विषय नाही, फक्त जिव्हाळा पाहिजे, प्रेम पाहिजे.
काढ रे मग युट्यूबवर कायम बघतो आम्ही तुम्हाला.
नाव सांगा भाऊ तुमचं.
पंढरीनाथ हिवाळे, संभाजीनगर.
संभाजीनगरचे
संभाजीनगरचे आहे का?
पंढरीनाथ हिवाळे संभाजीनगरहून मला भेटायला आलेले आहे ते बी.
हिवाळे. हा
शेठ, तुम्हा फोर व्हीलर घेऊन आम्ही 8 जण भेटायला आलेलो आहे म्हणे.
हा
दादा अभिनंदन. हे दादा नागपूरहून आलेले आहे हेड सर.
हा हा
ठीक आहे, ओके सर, व्यवहार करतो मग आपण पाहू काय तर.
आहे ना, आपण घरी जेवण बिवण करू मग दादा.
घे रे. सेल्फी घ्या ना आपला.
हा
आहे आज आहे, इथंच आहे,
शेठ मिटना का तुमनं?
हा भेट.
अहो त्या बैल कुठे उतारा ना, काय उतारा ना त्या बैल तर त्याला.
चला ना दादा, कोणता बैल आहे? चला ना,
हो, या या जोडीनं करा द्या
आणा दादा, आता आणा ना.
ड्रायव्हर गोडा आहे.
नाही, गोरा बी चांगला आहेत ना, सुपर क्वालिटी आहे ना.
कसे शेडे दादाला?
दाताला सहा सहा जाते.
सहा सात ती काय? तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता तुम्ही, बदल्यावर चालू आहे.
बरं ठीक आहे, काही हरकत नाही. कितलाही रुपयाला मागा, त्या बी भविष्यात तुम्ही भविष्यात मला कमी मागणार रागणीशी. बरं 80,000.
बदलाय शेठ, तुम्ही बी टपकन टेपा द्या, त्या बी व्यवस्थित मागतील.
हा, असे काय व्यवहार करणं असे म्हणून.
अरे 30,000 ना तेच ना गोरा हिकावतीन, त्या 45 वरून सांगतस.
हो,
हिशोब जमा त्या गोरा दावा ना दिले.
का हो बरं
पोरा चालूच आहेत ना गाडाले.
चालू आहे क्वालिटी क्वालिटी मालिकावर.
क्वालिटी मग त्या बी आता गेलच येतात आम्ही म्हणून सांगितलं ना. हो म्हातारं, त्या बिगर बात ना.
दादा अंगावर नाही येत दादा,
गावरा मॉडेल आहे.
एकच अंगवर नाही, एक चांगला गोर असे ना.
एक लई बारीक आहे हो.
एक बारी गावरा मॉडेल आहे.
हे गोरे त्यांचे पा बारीक
ये बरोबर
बोलू द्या, मागू द्या, कमी मागणार आवडस.
बारीक.
आणि पोळाने आपार आहे आपला पा.
बरोबर आहे.
2 मिनिटं फक्त गोरे दिसू द्या. पोळाने आपार आहे, टेपावर बोला वापस नाही, नाही औषध नाही.
1000 रुपये वाढायचे आणि त्या चला.
आधार कमी द्या, 79 द्या.
नाही, तुम्ही काय बोलतो
एक
हा,
आता?
दात्याला फटका मार, आत्याला फटका.
त्यातले बोल द्या 51 व्यवहार करा, जाऊ द्या.
असं दादा त्यांचे गोरे देऊन त्यांनी 51,000 सांगितलेले.
करा व्यवहार.
करा व्यवहार. त्या भाऊना बी
फायनल
हा नका रे दादा, काही टेन्शन नाही.
शब्द, त्या भाऊना बी शब्द ते तोंड बी तेच होतं,
फायनल फायनल.
51 जास्त
त्या भाऊना तोंड बी तेच होतं.
नोट या खिसात घाला आणि काही या खिसात घाला नाही, लक्षात ठेवा. 51,000 रुपयाला वर रुपया भेटणार नाही.
तुमचं नाव काय?
विश्वास भाऊ.
विश्वास. दादा जरा मनावर विश्वास ठेवा ना.
हा हा, पक्का शे, पक्का शे.
विश्वास म्हणून एवढा लागले आम्ही.
मी बी काय तुम्हाला इथला व्यापार नाही म्हणा, नेमका व्यापार पैसे बरोबर, तरी बैल परवडी राहणार.
सटा ना विचारू.
रुपया निघत नाही अन्वर शेटले 100% या बैलच मग रुपया निघत नाही, मी मान्य करत म्हणा व्यापारशे.
शेना बाई समजत ना
हा, पण रुपया देणं नाही, नफाच देणं नाही ना.
100% क्लिअर होईल, 100% क्लिअर होईल.
100% क्लिअर एक दामडा कापाने ते रकत संगळत नाही, असे काही नाही.
दादा. अरे नफा नका द्या, कमीत कमी मुद्दल तर द्या.
हा नाही, वैगे वैगे मुद्दल वैगे
मुद्दल वही घे, वही घे मुद्दल.
मारा ताप.
मारा थापा
बरं 70,000.
नाही, 70 काल वैगे फायनल फायनल वैगे फायनल वैगे.
ते काहीच काही बोलून काही फायदा नाही. विश्वास भाऊनी सांगितली नाही बस.
मी काय काही नोट आठी जाई एक ते आठी,
वही घे विषय.
हा हा.
आठी जाई एक ते आठी, बरोबर, एवढाच फरक.
बरं 2 मिनिटं ऐकून घ्या. त्यांचे गोरे देऊन त्यांनी 51,000 रुपये दादा सोडून घ्या, 51,000 रुपये केलेले.
केलेले आहे.
आपण त्यांना 65 डायरेक्ट 90चे 65 सांगितलेले.
65 सांगितले.
विश्वास भाऊ आहे, त्यांचा विश्वास आपल्यावर आहे आणि आपण वापस पाठवणार नाही.
बरोबर. नाही,
आता हे सरपंच कुठले आपण?
विंचुऱ्याचे.
हा, विंचुराचे सरपंच साहेब आहे.
विंचुरीचे आहे का? बरं,
मागू द्या, कमी मागणाराच घेतो, काही हरकत नाही.
बरोबर.
थोडस जवळ त्यांनी या, थोडं आपण येणार आहे, व्यवहार करणार आहे वापस.
शेट जवळ नाही जवळ नाही, अजिबात नाही. मी जरी आणेल शेत, हा
मग एक सांगू तुमले, आला कानसाठी लगन मुडी दास.
100% आळ्यात नाही शे, काही आम्ही डायरेक्ट
हा
हळद नाही शे.
वरातच नाही घेऊ.
का हो?
तुम्ही अशा दररोज लग्न लावतोच तो विषय नाही शे. तुम्ही दररोज हळद पडतोच ना, हळद ते करतो तो नाही शे.
लावस पण कसा लावस? सहमती राणीतच लावस.
आम्ही बी नाही. मी काय म्हणा, हाई संमतीवर विशेष ना.
हा, बळजबरीनं सौदा नाही शे.
नाही नाही, तुम्ही आपण नाही काही औषध नाही, नाही काही औषध वस्तू तुम्ही शे.
ज्यांनी नोट लिहिली ना, ज्यांनी नोट लिहिली वापस बी नाही आणि नैले औषध बी नाही.
हा, मग आता तुम्ही वापसच धाड राहणार तेव्हा काय?
शेठ पैसा रोकडा आहे.
तर मित्रांनो, या जोडीचा व्यवहार वगैरे चालू आहे.
सर्व खरं आहे तुमनं. त्या जाऊ द्या, 70 मित्तर सांगा ना त्या.
त्यावर काही नाही.
काही काही बोल रहा नाही जिडा काही मारा नाही.
सर्वांची मर्जीची वर का शेठ, आता सर्वांची मर्जीची.
शेठ खरंच हं? हाय 100% बर का, हाय 100%. हाय बी बसेल गाव ना टोकोराशी.
बरं 64,000.
मी काय म्हणा,
51 रुपये आणि 1 रुपया सांगितलं तरी जमणार नाही.
बर
गाडीवर पैसा येते.
अरे नाही ना दादा, थांबा थोडं, शांतता ठेवा थोडं, 2 मिनिटं. त्यांची नोट आहे तोपर्यंत दुसऱ्याची नोट नाही. आपलं असं आहे, एक जोडीला 3 गिरेक राहतस आणि कमी जास्त एकच मी. हा
शेड बदल्यावर चालू आहे का?
हा, त्यांचे बैल घेऊन गोरे, त्यांचे लहान लहान खिलारीचे त्यांचे गोरे देऊन तो 51 म्हणता आणि मी फायनल 65 सांगितले. हे गोरे मागू राहिले, हे मागू राहिले रामश्याम.
हे गोरे मागताय, हे गोरे मागताय मित्रांनो.
हे आता नाही, आता नाही.
लग्न लावतो थांबा, ते झाले लग्न लावू आता डायरेक्ट अक्षय
विश्वास दादा, मनावर बी विश्वास ठेवा, पैसा भरता कमास माणूस.
तर मित्रांनो, 51,000 रुपयाला मागणी लागलेली आहे. बदल्यावर व्यवहार चालू आहे.
कुठे घे,
पुन्हा विश्वास नाही येते तो 3 महिना त्यात
कुठे पोळ्याची ऑफर आहे आणि पोळ्याचा बाजार आहे. शेतकरी माझ्या जवळ आल्यावर वापस नाही. हा दादा, दादा उठून जा थोडं. विश्वास दादा, आता सर्व देखी दाखी आणत, सर्व देखी दाखी राहत.
क्वालिटी.
हा तुम्ही हलतात गोरा जाणार आहेत, पण 2 मिनिटं ऐकला, तुम्ही उभा आहेत ना, व्यवहार तोडणार नाही.
हा, त्या बी हलणार नाहीत, त्या बी हलणार नाहीत आठवून आते, त्या बी हलणार नाहीत.
पैशाची किंमत नाही आमले.
काय आला सारखं ते तुम्ही आता काय राहील पाचशे वट पाहिजे तेवढी अपेक्षा अशी आमनावाली.
64,000. या पुढे या.
मी काय म्हणा, आता नका तुम्ही गळा बी काढू नका, आमले गळा काढायला नका.
असं दादा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. 2 मिनिटं, 2 मिनिटं. अरे अरे तापमान
नाही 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 नाही.
ए, थांबा रे, शेठ खांद्यावर उचलला पडी रे ब्रो. कोणी उचला नाही 40 गाव मा.
2 मिनिटं मंडळी, 2 मिनिटं.
40 गाव मा कोणी उचला नाही शेटले.
ए शांत दादा, दादा दादा जाऊ द्या, ती उचला मिसला ना.
मी अजून खांद्यावर उचलेल पायाने. 55 पक्का.
आता या 55-60 वर यार होते, गिरेक मागे उभं आहे. आता या तुम्ही असा वा 2 मिनिटं. दादा तुमचं नाव काय?
राजेंद्र रामचंद्र जाधव.
राजेंद्र
रामचंद्र जाधव.
चंद्र जाधव.
रामचंद्र जाधव. त्यांचे गोरे देऊन 55,000 रुपये केलेले, आपण 64,000 सांगितले.
बरोबर.
व्यवहार एकदम तुम्हाला एक पाच सांगा होतात. मग सकाळी असंच जाय, कोणी शिजाळून कोणी खाज.
काही नाही खाऊ जाणार अपेक्षा सारखी
हा मग जरासा साठी व्यवहार मोडू नका.
तुम्ही गलत काय घ्या
सर्वांना समजा व्यवहार कुठे होईल आई मंडळी समजस, सर्वांना समजा सोडू नका.
नाही. माझा पत्र आहे ना जाधव.
पोळा निमित्त आहे, नाही तर 90,000 वरून लेतो.
काय सांगा तुम्ही?
शेठ काय बोलला?
बरं का?
64 आणि तेच ना 55.
हा.
नाही सोनू आले तुम्ही ना, मी काय सांग ना.
विश्वास दादा जाऊ द्या, जाऊ द्या, सोडा
बरं हातवर हातल्या तेच ना.
नाही नाही नाही
विषय आता डायरेक्ट उजवा हे का विश्वास दादा दिसता, मी विश्वास आहे आपल्यावर, काहीच बोला नाही.
उजवा हातले उजवा. सवय हा.
इकडे आता तुम्हाला हात द्या, द्या हो इकडे द्या.
नाही रे दादा,
दादा 7-12 काही नाव ना करणार नाही, टेन्शन घेऊ नका.
नाही 7-12 ना नाही, पण
शेठ
हा
मग खूप.
तुम्ही एक शब्द बोला नाही, काही नाही. आई 60 मा दोन कमी नाही ताप मार द्या आणि बस जाय व्यवहार.
बापरे, 60,000 वर होतील, 60 मा 2 कमी 62.
दोन कमी 60ला विश्वास दादा शब्द आहे. बस नाही 58,000 तुम्ही मारता कमी मारू दिनात वासर डायरेक्ट मारा ताप डायरेक्ट.
दिनात दिले. काय समज रे, हे तुला हात मारले ना त्यांना तरी दाबाने हात गोरा ते शाबे लावना.
बघू शकता मित्रांनो, व्यवहार झालेला आहे.
बरं घेत ना दादा.
दादा नाव सांगा तुमचं.
या पुढे या.
राजेंद्र रामचंद्र जाधव.
राजेंद्र राम हे विश्वास भाऊ आमचे. या इकडे विश्वास भाऊ.
हा
तिकडे घ्या.
या इकडे विश्वास भाऊ, विश्वास भाऊ.
दाबा.
तात्या कदा गया तात्या या.
हे बघा, हे दोघं एकचं नाव विश्वास आहे, एकचं नाव विकास आहे, दोघं एक
विकास
हा
राज्य आहे ते.
हा
दादा नाव सांगा.
नाव सांगा हो.
सांगा.
राजेंद्र रामचंद्र जाधव.
गोरे सारखे धरा, गोरे सारखे धरा.
राजेंद्र राजेंद्र रामचंद्र जाधव.
राजेंद्र रामचंद्र जाधव.
कोण गावचे आपण?
गाव कुठले आहे तुम्ही?
विंचुरे.
विंचुरीचे का?
विंचुरे सटाणा.
तालुका सटाणा.
दादा राजेंद्र
रामचंद्र जाधव.
रामचंद्र जाधव.
रामचंद्र जाधव
रामचंद्र जाधव.
हा
आपल्या नावावर आले पोळ्यानिमित्त.
बरोबर
60 वर बी यावर झाला असता, 65 वर बी झाला असता,
बरोबर.
हा
पण त्यांचे गोरे घेऊन आपण फक्त 58,000 घेतले.
58,000 घेतले,
58 घेतलेले.
वापस नाही, आपल्या नावावर आल्यावर वापस.
नाही,
ही पोळ्याची ऑफर
वापस नाही.
फक्त विश्वास म्हणून त्यांच्या हस्ते दिलेले
होती.
पोळ्याची ऑफर आहे.
आहे ते.
ईश्वर भाऊच्या हस्ते दिले.
हा
विश्वास भाऊ
हा विश्वास भाऊ
दादा मान्य आहे ना?
ईश्वर असते दिले.
त्यांचा विश्वास होता, त्यांचा विश्वास ठेवलाच,
मालक मालक तुम्ही का?
बरोबर.
विश्वास मोडू दिला नाही त्यांचा आला.
बाबा नाव सांगा तुमचं.
हा हा काय मी दादा गिरेक सोडतच नाही आपण.
तुमचंच नाव आहे का?
बरोबर.
त्या भाऊंच्या हस्ते दिले ते.
जा.
कसा आहे शेटचा व्यवहार, कसा आहे? चांगला आहे ना?
हा.
हा, चला बांधा साईडला, चल घे पैसे घे.
व्यवहार नाही व्यवहार नाव दोन. चला दुसरा व्यवहार करणार लगेच.
हा चला चला द्या तुम्ही. हा दादा
तर मित्रांनो, या जोडीचा बदल्यावरती व्यवहार झालेला आहे.
चला.
द्या ना पटापट पटापट घ्या ना. जा भाऊ बोला ना. चला या आता.